बाज्या व बैजा दोघांनी आज संध्याकाळी वडजलला जाऊन नानी मांगणीचा वावर कसा काय वाचवायचा ह्याच्या खल करण्याता दिवस मावळतीला जाईपर्यंत वेळ घालविला व दिवस मावळताच ती दोघं तेकाड उतरून खाली आले व त्यांनी श्रीपतीला व दाजीला आपला विचार सांगितला. त्या म्हाताऱ्या दोघांनी हे काम फत्ते करून सणाचे जेवण करायला इकडे खिंडीला माघारी या असे बजावले. दिवस मावळतीला गेला होताच बाज्याने व बैजाने खिंडीची सर्व घोडी चारा व पाणी देऊन खोगीर घालून वडजलला जाण्यासाठी तयार ठेवली. बाज्याने आपल्या सगळ्या पोरांना आपापल्या गोफणी बरोबर घेण्याबद्दल बजावलं. संध्याकाळी जरा लवकरच जेवण आटोपून बाज्याने आपल्या कमरेला एकशे अकरा चांदवडी रुपये फडक्यात बांधले. बरोबर गोफण सुद्धा कमरेला बांधली. घोंगडी व कुऱ्हाडी घेऊन खिंडीच्या दहा बारा जणांनी अंधारतच घोड्यावरून वडजलचा रस्ता धरला. रात्रीच्या नऊ वाजता बाज्याने आपला घोडा नानी मांगणीच्या झोपडीजवळच्या पिंपरणीखाली उभा केला. झोपडीच्या दारात उभे राहत नानीला म्हणाला, आ बाहेर ये. असा आवाज ऐकून नानी झोपडीतून बाहेर आली. तिने बाज्याला आपल्या मोड उभा बघून म्हणाली, आलास माझ्या लेकरा, देवानच धाडलाय बघ तुला. माझ्या म्हातारीच्या येळाला किष्णासारखा आलायसच बघा. असं म्हणतच तिनं आपल्या मिठीतच बाजाला घेतलं और बाजाच्या तोंडावर हात फिरवीत त्याची माया करीत आपली बोटन तिनं आपल्या कानशिलावर मोडली. नानीच्या दोन्ही डोळ्यातनं पाणी ओघळत होतं. बाजानं तिला धीर देत और आपल्या दोन्ही हातांनी नानीच्या दंडाला धरून नेत झोपडीसमोरच्या रांजणाच्या कट्ट्यावर बसवून आपणही तिच्याजवळ बसला. बाजाने बैजाला जरा लांबच अंधारात घोडी धरून उभं राहायला सांगितले. बाजा आता एकटाच झोपडीच्या जवळ बसला होता. बसल्या बसल्या नानीला त्याने विचारले की गावात काय काय चर्चा हाय, काय लोकन म्हणताती? असं विचारताच नानीनं सांगितले की उद्या दिवस उगवायला गावातली पाच सहा जण नांगर जपूनचा मगर त्यासनी बरोबर घेऊन येणार हाय असा बोलवा तरी गावाता उठला. नानी गप्प झाली. एवढं सांगून मगराचं घर तसन वडलात वतनावर आलेला होता. गावात मगराचे सगळे पाहुणपैत संबंध होते. तसा तो पैकवान होता. मागच्या वर्षीच त्यानं त्याच्या ओढ्याच्या कडेला असलेल्या वावराला दोन परसाची ताल घालून बांधली होती. त्यात ओढ्याच्या काठ सगळा दगडात रचून मोठीची मोठी ताल बांधून आपला रान तयार करून घेतले होते. त्याच रानात उसाच्या दांडग पीक काढून मगराने गुळाचा पैका केला होता. तो पैका बाळगून होतं. गावचा पाटील ह्या मगराच्या ऐकण्यातला होता. बाज्यानं विचार केला की सणावाराला उगीचच वाद नको, मगराचे पैसे चुकतन करूनच नानीच्या नरड्याचा फास काढून टाकावा.
मनात असा विचार करून बाज्यानं बरोबर येण्यास बजावलं व बैजाला थांबून राहण्याची सूचना देऊन तो व नानी गावाकडे जायला निघाली. नानीच्या वावरालगतच हाराटीचं एक रान होत. त्या रासात पड्या निवरुंगाची झाडं व खुरटी काटवाण्याची झाडं वाढलेली होती. त्या रानाच्या कडेनेच गावात जाण्याचा पाऊल रस्ता होता. त्या रस्त्यानेच बाज्या व नानी अंध अंधारातून थेट जैनाच्या घराजवळ आले. बाज्याने जैनाच्या घराच्या दारावर थाप दिली. तसा झोपायच्या तयारीत असलेला जैन उठला. बाज्याला बघून जैन जरा दचकला होता. त्याने बाज्याला नानीला बसायला सांगून का आल्याचे विचारले. लगेचच बाज्याने जैनाला गळ घातली व म्हणाला, आपण दोघावं ही नानी असे मगराच्या घरी जाऊया. तिथं गेल्यावर ह्या नानीला तिच्या वावरावर मगराने दिलेल्या पैसे तिच्या नवा इवाय परत त्याला भागवणार आहे तवा उद्याला नांगर आणून जमिनीत कब्जा करू नकोस असे मगराला समजून सांग, अशी मध्यस्थीची विनंती बाज्याने जैनाला केली. ही कामगिरी ऐकून जैन जरा हादरला. बाज्याला म्हणाला, गावात माझा एक घर आहे, मगरा पॅकवाला असून त्याचं गावटक्यात उठणं बसणं आहे. त्याच्या तोंडातला घास काढण्याचा उद्योग मला काय सांगू नकोस. मी लय तर नानीच्या मध्यस्थीसाठी गावातल्या गुरावाला जोडून देतो. बाज्याने विचार केला अव जैनाला निदान गुरवापर्यंत तरी नानीला घेऊन जाण्याबद्दल सांगितले. जैनान अंगात पैरण घातली अव नानीला घेऊन तो देवीच्या देवळाशेजारी गुरवाच्या घरासमोर आला अव त्याने पुजाऱ्याच्या घराचे दार वाजविले. पुजारी लाकडी पेटीतून उद्याच्या दसऱ्याच्या छबिन्याची देवाची कापडे अव इतर सामान काढून ठेवायच्या कामात गुंतला होता. दारावरील थाप ऐकून त्याने दार उघडले अव दाराबाहेरील जैनाला पाहून तो विचारात पडला. अपरात्री जैनाचं आपल्याकडून काय काम निघालन असावं या शंकेने प्रश्नार्थक मुद्रेने भुवया उंचावत त्याने जैनाकडे पाहिले अव त्याला आत येऊन बसायला सांगितले. तसा लागली जैन पुजाऱ्याच्या खोलीत गेला अव पोट्यावर मांडी घालून बसला. म्हणाला की दाराबाहेर नानी मांगीन येऊन थांबली आहे, ती मला घेऊन आली आहे तव तिचे तुमच्याकडे कसले तरी काम आहे. जरा थोडा वेळ सवडीने म्हणून काय ते ऐकून घ्या. नानीचं नाव घेताच गुरव चांगला चपापला. त्याला उद्याच्याला मगर नानीच्या र रानात कब्जा घालणार असल्याचे ठाऊक होते. नानीची जमीन मगराने घेऊ नये या मताचा गुरव होता. गुरवाने नानीला आत यायला सांगून कोपड्यात बसायला सांगितले व दरवाजा लावून घेतला. नानीकडे वळून पुजारी म्हणाला, काय काम आहे ते लवकर सांग. त्यावर नानी म्हणाली, तुम्हाला माहिती आहे की उद्या मगर माझ्या रानात कब्जा घालणार आहे, पण मी माझ्या नव्या इवायाकडून मगराचे कर्ज फेडण्यासाठी पैसे आणले आहेत. त्याचं देणं आजच भागवायचं माझा विचार आहे. ही गोष्ट तुम्ही माझ्याबरोबर येऊन मगराच्या कानावर घालावी असं माझ्या म्हणणं आहे. मगराचे पैसे त्याचे त्याला दिल्यावर मग त्याला माझ्या जमिनीत यायचं कारण नाही.
पण तुमच्याशिवाय त्याला समजावणारं गावात दुसरं कुणी बी नाही. तरी एवढा माझ्यावर उपकार करून माझ्यासाठी तुम्ही मगराला पैसे घेऊन गप राहायला सांगा. हे ऐकून गुरव विचारात पडला. त्याला ठाऊक होतं मगर आपला स्वार्थ साधायला टपलेला आहे. सगळा गाव त्याच्या बाजून हाय, पण गरिबाच्या घरावर नांगर फिरणं योग्य नाही व नानी बी पैसे परत द्यायला तयार आहे. तर आपण दोन शब्द खर्च केल्याने काही नुकसान होणार नाही असा पक्का विचार करून गुरव नानीला म्हणाला, नानी, तू जैनाबर इथं थांब. मी एकटाच मगराकडे आताच्या आता जाईन, ही गोष्ट त्याच्या कानावर घालतो. इतके बोलून गुरवाने आधारासाठी कोपऱ्यातली काठी हातात घेतली व तो दाराबाहेर पडला. त्याने अंधारातच देवीच्या देवळाला वळसा घालून पाठीमागच्या ओढ्यातून चढून ओढ्यापलीकडे एकाडावर असलेले मगराचे घर गाठले. गुरवाला बघून मगराची कुत्री भुंकू लागली. गुरवाने कुत्र्याला काठीने हुसकावले, पण मालकाच्या घराजवळ असल्याने ती आणखी जोराने भुंकू लागली. कुत्री का भुंकत आहेत हे पाहण्यासाठी मगर हातात लाकडी लांबडदिवा घेऊन घराच्या दाराबाहेर आला. त्याला समोर पुजारी उभा असलेला दिसला. त्याला पाहताच मगर जरा हादरला. इतक्या अपरात्री पुजारी ओढा ओलांडून का आला असावा ह्याचा त्याला अंदाज येईना. त्याने पुढे येऊन कुत्र्याला हटकले व पुजाऱ्याला जवळ बोलावून घेतले. पुजारी जवळ येताच मगराने त्याला घेऊन तो घरात जाऊ लागला. त्यावर पुजारी म्हणाला, घरात जायला नको, इथंच अंगणात बोलू. तरीही मगर त्याला आत घरात जाऊन बसण्याबद्दल आग्रह धरू लागला. पण पुजारी नको म्हटल्यावर त्याने काय काम आहे म्हणून पुजाऱ्याला विचारले. त्यावर पुजारी म्हणाला, नानी मांगीन तुमच्या कर्जाचे पैसे उद्याच भागवायला तयार आहे. तिच्या नव्या इवायाने पैशांची व्यवस्था केली आहे. हे सांगायला माझ्या घरी आली आहे व ही गोष्ट तुमच्या कानावर घालायची गळा मला घातल्यामुळे मी एवढ्या रात्री याच कामसाठी तुमच्याकडे आलो आहे. हे ऐकताच मगराच्या डोक्यात तिडीक इतक्या दिवस मांगीन झोपली सणकली. तो पुजाऱ्याला खेकसतच म्हणाला.